चला, आज तुम्हाला पण सांगते why my husband call me ग्यान गेलेली. हो, ग्यान गेलेलीच बरं का. बघू शकताय तुम्ही. आता तुम्हाला पण समजलं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा एक्झॅक्टली झालं काय, आणि नसल समजलं तर व्हिडिओ परत बघा, समजल. तर चला, आज गुरुवार होता म्हणून मठामध्ये जायची तयारी चालली होती. त्या अगोदर घरातलं सगळं आवरलं, देवपूजा केली, स्वयंपाक वगैरे सगळं केलं. आणि आज आता मी अलीकडे अलीकडे ना दारामध्ये कापूर जाळते बरं का. कापूर जाळलेला चांगलं असतं, त्यामुळे कापूर जाळत जा. असं म्हणतात की निगेटिव्हिटी पळून जाते, पण घरामध्येच एवढी मोठी निगेटिव्हिटी आहे की कापूर जाळला काय आणि काय केला काय, साडेसाती काय संपत नाही बरं का. तर चला, मी खाली आली. आल्यानंतर ने ना बोलत बोलत मी पार मेन गेटवरती पोचली होती, तरी माणसाचा पत्त्या नाही बरं का. असं वाटलं होतं आता चालत चालतच मठामध्ये जावं, इथपर्यंत वाट बघितली होती. आणि आज आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं बरं का, कारण उशीर खूप झाला होता आणि आरतीची वेळ होती, त्यामुळं गर्दी पण भरपूर होती आणि आम्हाला जायचं होतं माघारी. मग आज बाहेरूनच दर्शन घेतलं, त्यानंतर मी प्रसाद घेतला आणि आलो आम्ही. एक आमचं काम होतं ते केलं. गारठा किती वाढला असला तरी दुपारचं टकुरं तेवढं तापतंय बरं का, म्हणून म्हटलं जरा त्याला थंड करावं म्हणून उसाचा रस घेतला. आल्यानंतर मी टकुरं शांत करण्यासाठी झोपावं म्हटलं, पण झोप काय लागली नाही. ओव्हर थिंकिंगचा रोग आहे हो आम्हाला. त्यानंतर मी मग शूट करायला घेतलं.